नमस्कार काव्यरसिक हो, मी जयश्री काळे आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करते माझ्या साहित्याच्या प्रकाशात. रसिक हो, ऐंशी नव्वदच्या दशकात असाही एक काळ होऊन गेला की मुलींची लग्न करताना आईवडिलांना मुलीसोबत हुंडा सोनं नाणं देण्याची प्रथा होती. या जाचाला कंटाळून काही पालकांनी मुलींचा जन्मच नाकारला. परिणाम आज आपण पाहतो आहोतच. त्या काळच्या वधूपितेची ती केविलवाणी झालेली स्थिती मी माझ्या शब्दात मांडण्याचा प्रयत्न केला आहे. चला तर ऐकूया असाही एक काळ. हुंडा घेऊन भरम साट, हुंडा घेऊन भरम साट, बांधली होती हो लगीन गाठ. हुंडा घेऊन भरम साट, बांधली होती हो लगीन गाठ. किती झुकूनी वधू पिता, किती झुकूनी वधू पिता, तरी वरपित्याची मान ताट. हुंडा घेऊन भरम साट, बांधली होती हो लगीन गाठ. किती झुकूनी वधू पिता, तरी वरपित्याची मान ताट. अहो देणारा दाता सदा, अहो देणारा दाता सदा, त्याचा वरतीच असतो हात. अहो देणारा दाता सदा, त्याचा वरतीच असतो हात. हिन दीन हो याचक तुम्ही, हिन दीन हो याचक तुम्ही, हात पसरून होता घेत. अहो देणारा दाता सदा, त्याचा वरतीच असतो हात. हिन दीन हो याचक तुम्ही, हात पसरून होता घेत. अहो तरी देणारा होता देत, अहो तरी देणारा होता देत, पण फाटकीच तुमची झोळी. अहो देणारा होता देत, पण फाटकीच तुमची झोळी. बघून घेतलं नियतीनं, बघून घेतलं नियतीनं, तिनं बदलली नुकतीच खेळी. अहो देणारा होता देत, पण फाटकीच तुमची झोळी. बघून घेतलं नियतीनं, तिनं बदलली नुकतीच खेळी. जो तो उठतो शोधत सुटतो, मुलगी हाय का कुठं. जो तो उठतो शोधत सुटतो, मुलगी हाय का कुठं. आपल्याच पायावरती मारून घेतलं दगड गोट. जो तो उठतो शोधत सुटतो, मुलगी हाय का कुठं. आपल्याच पायावरती मारून घेतलं दगड गोट. स्त्री भ्रूण हत्यामुळे घटला मुलींचा जन्मदर. स्त्री भ्रूण हत्यांमुळे घटला मुलींचा जन्मदर. आता मुलींसाठी सांगा भटकायचे कुठवर. आता मुलींसाठी सांगा भटकायचे कुठवर. धन्यवाद. माझी ही रचना आपल्याला कशी वाटली मला कमेंट करून सांगा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.